आहे. मित्रांनो, अनेक अशा वस्तू आपल्या घरामध्ये इकडे तिकडे पडलेल्या असतात, त्या वस्तूचा आपण कधी वापर करत नाही, पण त्याच वस्तूचा वापर करून आपण असे शेती उपयोगी अनेक असे यंत्र बनवू शकतो.
तर मित्रांनो, सर्वप्रथमतः आकाराने गोल असलेले हे कॅन आम्ही घेतलेले आहे. आकाराने चौकोन असलेले हे कॅन तुम्ही वापरू शकता.
सर्वप्रथमतः मित्रांनो, कॅनाच्या तळाची बाजू अशा प्रकारे अर्धवर्तुळ आकाराची कापून घ्यावी.
त्यानंतर अशा प्रकारे दोन स्लॉट पाडून घ्यावेत, जेणेकरून आपणाला त्यामधून बेल्ट वळवून बांधता येईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बेल्ट बांधून घ्या. मित्रांनो, आपल्याजवळ बेल्ट उपलब्ध नसेल तर काही वेळासाठी आपण फवारणी यंत्राचा बेल्ट वापरू शकतो. तर मित्रांनो, बेल्टची एक बाजू आपण परमनंट स्वरूपात बांधून घेतली आहे. तर त्यानंतर आपण कॅनाच्या तोंडाच्या बाजूस अशा प्रकारे दोन कड्या बनवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपणास बेल्टचे हुक त्यामध्ये अडकवता येतील. मित्रांनो, यासाठी तारेची कडी बनवून बसवण्याचा उद्देश फक्त इतकाच आहे की कमीत कमी खर्चामध्ये हे साधन तयार व्हावं. मित्रांनो, यामध्ये होईल तितका खर्च कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे एक बाजूला कडी बसवून दुसऱ्या बाजूलाही अशाच प्रकारे कडी बनवून घ्या. आता आपणास या कड्यांमध्ये बेल्ट अडकवून घेता येतील, जसे की या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे. मित्रांनो, तुम्ही पाहत असलेली ही जी हिरवी पाईप आहे, ही पाईप 1 इंची बांगडी पाईप असून हे आपण 1 फूट वापरात घेतले आहे व पुढील बाजूस 3 फूट लांबी असणारी PVC टाईपमध्ये 1 इंची पाईप वापरले आहे. या पाईपास अशा प्रकारे एक लीव्हर फिटिंग करून घेतले आहे व या लीव्हरला बांधलेली दोर अशा प्रकारे पाईपच्या आतून होऊन या झाकणास कनेक्ट होते. तसेच या झाकणास अशा प्रकारे कर्व आकाराची तार जोडली आहे, यामुळे यामध्ये स्प्रिंग सारखे कार्य घडून येते. तर मित्रांनो, हे विऱ्या टाकण्याचं साधन आपणास आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेतीविषयी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे विऱ्या टाकण्याचं साधन अगदी सोपे व सोयीस्कर आहे. मित्रांनो, या अगोदर आपण पाटी, झोळी, बादली अशा वस्तूंचा वापर करत होतो. विशेषतः मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये विऱ्याने भरलेली पाटी घेऊन जाणं म्हणजे हे खूप त्रासदायक होतं. मित्रांनो, हे विऱ्या टाकण्याचं साधन आपणास कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, लवकरच भेटू नवीन यंत्र घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.